जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. अगोदर चूल घातलेली होती, पण ती जशी असायला पाहिजे त्या पद्धतीची नव्हती. सासूबाईंना खूप चांगली चूल येते. तर शहरामध्ये काय खेड्यामध्ये आता माती भेटणं शक्यच नाही. तर विटा, सिमेंट आणि रेती याचा वापर करून अगदी मातीचीच सारखी चूल दिसते. कोणीच असं वाटतच नाही आपल्याला की ही चूल सिमेंटची आहे म्हणून. मातीची जशी रेखीव असते, कोरलेली असते, त्याच पद्धतीची ही चूल तयार होते. तर त्याच्यासाठी विटा ठेवलेल्या होत्याच मी चूल घालण्यासाठी, चुलीच्याच होत्या त्या. आणि रेती आणि सिमेंट. तर सिमेंट असं आम आम्हाला असं वाटलं की पाच किलो सिमेंटमध्ये होऊन जाईल, पण आजूबाजूचा ओटा, त्याच्यानंतर ते बसायचं केलं, तर त्याच्यामुळे आणखी सिमेंट आणावं लागलं. तर सिमेंट पूर्ण दहा बारा किलो लागलं. आणि विटा हा अगोदर चौकोन केला, कारण गच्चीवर होती आणि गच्चीवर आपण मी जास्त करून उन्हाळी जे वाळवण आहे ते पदार्थ करते, त्याच्यामुळे त्याला वेळ जास्त लागतो आणि त्याच्यामुळे खाली गच्ची गरम होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी अगोदर ओटा तयार करून घेतला. तुम्ही जर खाली गच्चीवर नसन घालत आणि खाली करणार असाल चूल, तर ओटा नाही केला तरीही चालतो, पण मी गच्चीवर असल्यामुळे ओटा केला. तर दोन दोन विटाचा अगोदर पूर्ण असा चौकोन तयार करून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आता चुलीची ही तयारी. तर ही टेबल वीट जी बांधकामासाठी आणलेली होती ती आहे, आणि या बाजूला आहे ती छोटी आहे, पण तिचा वापर नाही केला, टेबल वीटच वापरली. तर एक वीट या पद्धतीने ठेवून दोन विटा अगदी त्याचा जो कोपरा आहे मधल्या विटीचा, तर त्याच्यानुसारच दोन विटा ठेवलेल्या आहेत साईडला. मागचा जो भाग आहे तो थोडा मोठा ठेवायचा आणि समोरचा जो भाग आहे तो थोडा लहान ठेवायचा, म्हणजे अशी तिरप्या विटा ठेवायच्या. आणि आता जी सुरुवात आहे ती थोडी मोठी, एका एक हित, त्याच्यानंतर ती एकटीच होते, ती चूल अशी लहान लहान करत आणावी लागते. तर त्याच्यामुळे सुरुवातीला थोडी मोठी ठेवायची, म्हणजे एक हित, ती एकटीच होते नंतर. त्या जसं सांगत होत्या सासूबाई त्याच पद्धतीने ते सांगते मी तुम्हाला. आणि उंचीला पण एक हित किंवा एकटीच असंच ठेवावी लागते. याचं काही असं टेपचं वगैरे माप नाही, हाताचंच माप आहे चुलीचं. तर एकावर एक तीन विटा ठेवलेले आहे, बरोबर उंच होऊन जाते आणि मोकळा जाळ लागतो त्याच्यामुळे. आणि मधली जी वीट आहे त्याच्या कोपऱ्यावर ह्या दोन साईडच्या विटा ठेवलेल्या आहेत. चांगल्या चांगल्या विटा मी काढून देत होते त्यांना. आणि जे आता एकावर एक विटा ठेवत आहे तर तेव्हा त्यांनी तिथे जो सिमेंटचा रेतीचा माल आहे तो खूप कमी वापरला, जेणेकरून आणखी उंच होणार नाही. आणि त्याच्यानंतर पूर्ण झाल्यानंतर जे आजूबाजूला सिमेंट आणि रेती आहे ते चांगलं वापरलं, त्याच्यामुळे ती खूप पक्की झाली.
जो शिल्लकचा माल आहे तो त्या काढून घेत होते. कॅरी बॅग घातलेली होती सासूबाईंनी हातात आणि उन्हासाठी त्यांनी तो खेड्यामध्ये या पद्धतीचं घालतात, तर ते आणलेलंच होतं त्यांनी, कारण त्यांना माहिती होती यावेळेस चूल घालायची आहे. त्यांच्यासाठीच बरेच दिवस झाले थांबलेलं होतं की मागच्या वर्षी खूप उन्हाळा होता, मेमध्ये आल्या होत्या तर तेव्हा घालायची होती, त्या म्हणत खूप ऊन आहे, ती लवकर खराब होईल. आणि मग यावर्षी त्यांच्या बऱ्याच चक्रा सुरू होत्या, थोड्याशा दवाखान्याचं काम चालू आहे. तर मध्ये आल्या पावसाळ्यामध्ये तर म्हणत आता पाऊस आहे आणि हिवाळ्यामध्ये काही घातली नाही, आता बरोबर उन्हाळी वाळवण सुरू होणार आहे, तर त्या निमित्तानं बरोबर चुलीचा सुरू झालेला आहे. तर या पद्धतीने तीन तीन विटा ठेवून घेतल्या. आकार तुम्ही पाहू शकता, मागचा मोठा आहे आणि समोर थोडा कमी आहे. पूर्ण असं ठेवून घ्यायचं. आणि साईडचं जे आहे, आता हे सिंगल वीट आहे त्याच्यामुळे ती चूल अशी छोटी दिसली असते, त्याच्यामुळे आणखी साईडनं विटा लावायच्या, म्हणजे ती रुंदी दिसेल चांगली आणि दिसायला पण चांगली दिसते. तर त्याच्यामुळे पलीकडून आणि अलीकडून बरोबर आणखी एक एक वीट लावलेली आहे आणि मागच्या साईडनं पण लावल्यानंतर तिळाच्या कुरड्या किंवा असं खारोड्या वगैरे करते मी, तर त्याच्यामुळे भांडं मोठं असतं आणि ते मोठं भांडं बसायचं म्हटल्यामुळे ती रुंदच चांगली मजबूत पण राहते. तर आणखी एक एक विटा लावून घेतल्या त्याच्या शेजारी, मागच्या साईडनं पण लावलेलं, बरोबर दोन्ही विटा सारख्या आल्या पाहिजे, त्याच्यानुसार चालू होतं करणं. त्यांचं चुलीचं समोरचं चालू होतं आणि माझं मी फक्त मध्ये मध्ये माल टाकत होते. मला त्यातलं जसं त्यांना परफेक्ट जे नेहमी चूल घालतात त्याच्यामुळे त्यांना बरोबर माहिती होतं.
हे सिमेंट लावता लावताच थोडं इथं उंच करून घ्यायचं.
हो ना.
त्या बाजूलाही केलं आणि या बाजूला बरोबर ते एका टिचीवर आलं पाहिजे.
हो ना. झाली बस आता.
सकाळी जास्त ऊन तापत होतं त्याच्यामुळं बाकीचं राहू दिलं, झाकून ठेवलेलं होतं पूर्ण हे. आता काही चाळलेली रेती आहे ही, काही बिना चाळलेली. आता त्याला किती आहे ना?
हा, हे असं उच्च बी होतं ते मग.
हां, नाही जास्त उंच कशाला.
नाही ना, हे हे खालून.
हा, खालून पूर्ण असं गोल गोल करत घ्यायचं.
हा.
कोरायचं काम नाही, मातीची कोरणं लागली असती.
बाई, काय करायचं काम नाही आता.
हा, पूर्ण असा गोल आकार यायला पाहिजे त्याला, पूर्ण गोल आकार यायला पाहिजे.
आ गोलच आकार करते ना, पण हे पतलं झालं ना जरा.
हा, मी तर म्हटलं तुम्हाला जशी रेती टाकते आहे ना.
टाक मग, टाक.
सिमेंट कॅरी बॅग घातलेली होती आतापर्यंत, ती काढून टाकली.
आता ती म्हणे असं झालं न तसं झालं.
कोण म्हणे?
श्रेया मग टाकलं काढून.
<laughs> किती मोठा आकार दिसत होता, आता पहा किती लहान दिसून राहिला.
मग
बरोबर चुलीसारखा आकार त्याला आता जरा जरा येऊन राहिला.
भांडं पण बसवून पाहायचं,
नाही, खालचं आहे हे असं खालून लावायचं ना.
खालून लावायचं का?
हा, हे असं खालून अजून.
हां, अजून लावायचं खालून, त्याच्यामुळं ते भांडं लावून पाहिलं.
हा, असं आता हे
हां
जरा पगळलं नाही.
हां, ते एकदम पॅक व्हायला वेळ लागतो. भांडं लावून पाहायचं आणि त्याच्यानंतर खालून त्याला परत लावत घ्यायचं.
हम्म.
तशी मातीची चूल जर घालायची म्हटलं तर आता बुरुज बुरुजाचीच माती पाहिजे आहे की नाही त्याला?
हो.
बुरुजाची नाही तर मग भिंती पाडल्या जुन्या की त्याची माती. पण आता भिंती पण नाही राहिली आणि बुरुजही नाही राहिले, गडी म्हणतात काही भागात त्याला. पण त्याच्या बदल्यात ही सिमेंटची चूल टिकते, पण ज्या लवकर फुटतही नाही आहे की नाही, जास्त दिवस टिकते.
नाही.
आणि माती तर आता कुठेच नाही, शहरात तर कठीणच आहे मातीचं. त्याच्यामुळे ही चूल मस्त झाली आता, अगदी मातीचीच दिसते, कोणीच म्हणणार नाही की सिमेंटची आहे म्हणून. पंधरा पंधरा वीस दिवस थांबायचं, त्याच्यानंतर याच्यावर काही करू शकतो आपण. आजूबाजूला पण करायचं आहे, पण सिमेंट कमी पडलं त्याच्यामुळं थोडंसं थांबली आता मी, नाही तर माझं ते मागचं चालू झालेलं असतं. हे असं पूर्ण असा ओट्यासारखं ओटा करून घ्यायचा, पण परत सिमेंट आणावं लागणार आहे, त्याच्यामुळं हे पहिले कंप्लीट करून घ्यायचं चुलीचं, त्याच्यानंतर बाकीचं.
आज फिरवलं आणि ते.
फिरवू त्याला
हा. हा, तसं. बस. हे असं
आता, हे फिरवलं आणि फिरवल्यावर मग त्याच्या यान लावून घ्यायचं का,
खालून लावते मी आज वर्ष तोंडीने.
मग वरून बी लावायचं आणि खालून बी लावायचं, म्हणजे बसलं पाहिजे भांडं.
हा. हा, आतून.
बारीक बारीक गोष्टी आहे, नाही तर तसं भांडं बसणारच नाही, मोठंच भांडं बसन फक्त.
नाही मग बसत नाही.
नाही जसं हे जर पाहिलं नाही तर, हे असं फिरवून आणि हे पाहिलं नाही तर आता सिमेंट सिमेंट जास्त आहे, रेती कमी आहे आणि नुसतं असं घट्ट केलेलं आहे ते.
नाही. मग हीच तर टोनी जास्त महत्वाची आहे.
हम्म, हेच जातात पुढं
अजून मग आमचं नाही गेलं बरं बाई.
आदळल्यानं. हां,
हो, मी क- ते असं हांडा रिचून घेतात.
मेन जास्त लक्ष देऊन राहिले ते या कोपऱ्यावर. <laughs> हे महत्वाचं आहे,
हो, खरंच आहे ना.
आहे ना?
हां.
हे दोन्हीकडचे दोन. आणि किती मोठं होतं ते आता किती छोटं झालं. एक कितीच्यापेक्षा पण लहान झालं.
मग आता त्याला मटेरियल नाही लावून लागत का?
मातीच्याच सारखी दिसून राहिली ना,
माती आणि समजतच नाही ना.
समजतच नाही.
दुसरं बघून नाही का आणलं मोठं आहे का?
ते आणलं नाही एक छोटं. मग काय असं हे करून ठेवून ते कुठे आपण छोटा ठेवणार आहे.
हे लगेच हो ना, ते ठेव बरं. असं गोल तोंड येतं ना.
सिमेंट कमी पडलं होतं. पहिले पाच किलो आणलं होतं,
चूल चूल ये.
पाच किलो आणलं होतं, पाच किलो संपलं. सिमेंट कमी पडलं, सिमेंट आणायला लागतं. ते पहिलेच म्हणत मी जास्त आणतो, मग म्हणलं होईन पाच किलो. रेती एक पिशवी पोतडी भरून आणली होती गावाकडूनच. प्रत्येक वेळी त्या माप घेऊन राहिल्या. आणि उंचील किती पाहिजे,
उंचीला अशीच पाहिजे.
आणि ते गोल गोल पण माप असतं ना काहीतरी
मग आता हे काय गोल झाले ना.
असं काय, असा हात मग अशी फिरवून पाहिला होता तुम्ही असा.
हो ना, असं हे काय हे पाय लागलं मग बोट.
हां, आणि उंच किती असते ते एकदा पहा ना, सांगा ना.
हे काय टीचभर झाली.
एक टीचभर उंच.
हां, ते हे वर्ष शिल्लक येतं इतका हे टाकायचं नाही त्या डोबल्या.
हां, याच्यातही टाकायचं एक टीचभर उंच.
ह्या हे असं इथं उल इथं हे डोबला आहे ना.
आणि इथं हे एक हित नाही, एक टीचच.
हां, तिथंच आहे ना हे पाहता
आता बरोबर बसलं.
आहे.
हां, बरोबर बसून राहिलं त्याच्यात. आता जरा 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 लावत लावत ते भांडं बसवायचं. जे आता या भांड्यात तर आपण काही करणारच नाही समजा. एका याचं टीचीसच माप आहे जास्त.
हां,
तो कोणा जास्त खाली झाला का?
कोणता?
हा नाही ना, हा हे हा हे
ह्यो हे हे नाही ना, ते वर करते जरा.
हां तेच तर म्हटलं, कारण घरच्या चुलीचं वर आहे ना.
हां होतं मग खालून बी जरा जसं हे लावलं की झालं.
एकाच दिवसात करायचं आहे, दुसरे उद्या करायला नाही चालणार काही. नाही नाही तर मग काय होईल,
नाही मग ते कडक होईल ना, याला चिटकणार नाही ना.
चिटकणार नाही. जे काय करायचं ते एकाच दिवशी, आज करू काही उद्या करू काही असं जमणार नाही.
हम्म. नाही
मेन चुलीचं काम एका दिवशी करायचं आणि आजूबाजूचं ते नंतर केलं तरीही चालेल, पण जे हे आहे चुलीचा आतला भाग किंवा वरचं ते सर्व एकाच वेळेला करायचं.
हे बघून मस्त झालं नाही.
हम्म बघू ना म्हणतात आमच्या इकडे काही भागात त्याला पातेले म्हणतात, जास्त करून पातेलेच म्हणतात, पण जुन्या बाया आहे त्या बघूनच म्हणतात अजूनही.
किती कडक झालं वरच्यातच पाय ना.
हम्म उन उन्हाळा आहे ना आता,
मग पाहू दे आता बघून. इथं लावून लागतं उच. पाय आता, पाय आता किती लागलं बस.
परत कितीतरी वेळा ठेवून पाहिजे झालं. हां
नाही लावलं याला आहे
हम्म
बराबर गळा झाला. कराय काय उशीर. हां
आता चूल जी आहे ती वरचा भाग आणि खालचा जो भाग आहे तो सारखा नसतो, तर खालचा जो भाग आहे तो थोडा मोठा पाहिजे आणि वरचा भाग लहान पाहिजे.
पाय
मोठा याच्यासाठी पाहिजे की ज्या आपण जाळ लावण्यासाठी ज्या काड्या घालणार आहोत जळतण, तर ते जास्त बसते,
हे
जाडवाले
तर त्याच्यामुळे खालचा भाग आहे तो रुंदा करायचा. हे सिमेंट लावताना सरळ झालं होतं ते, पण नंतर त्यांनी कोरून व्यवस्थित करून घेतला. आणि हे जर दुसऱ्या दिवशी करायचं म्हटलं ते करणं शक्य नाही, तर त्याच्यासाठी शक्य होईल तेव्हा आतला जो भाग आहे चुलीचा तो एकाच दिवशी करायचा.
ते मालच नाही लावेल तुम्ही बाई, ते विटी येईल पलीकडे समोरून.
कशाला इथं
हां जास्त नाही लावेल तिथं.
हे चोपडून ये इथं डोबला, इथं डो हे डोबलाच आहे ना मग.
हां इथं जर हां इथं नाही लावेल तिथं नाही लावेल. हां
पाय आता
हां
काढू कुजूक नाही लय बी मोठं काय काय
पहा तुमच्या हिशोबानं, तिथलं आपल्याला काही समजत नाही. आणखी पाच किलो सिमेंट आणलं, <laughs> दहा किलो सिमेंट लागतं पूर्ण चुलन ओटा तयार करायचा असला तर.
पाच किलो
आहे ना खिंड, इथं खिंड नाही.
पप्पाला चहा असेल ना का नाही?
त्याच्यासारखं कोणीच करू शकत नाही.
झाडावर नाही चढवा शकत.
काय ते
खाऊन का नाही ना, आपल्याला थोडी जमतं इतकं चांगलं.
काय ते
खरंच सर सारखं कोणी करा का, करू शकत नाही कोणी.
एक तुम्हाला माल तर निघाला होता त्याला त्याचं मध्ये टाकून द्या, पकडला तर पाहिजे ते.
पाणी झालं
ते पाणी याच्यावर टाकून द्या तुम्ही चुलीवर वरून.
त्या इकून बी माल पाहिजेत ना अजून ते किती घेते ती तिथं ती
पाय खिंड बुजली का नाही, पण ते राहून नाही राहिलं ना.
हां
राहायचं ते हातानं दाबलं की ते निवळ पत्रानच नाही लागत.
अरे तुला काय माहिती मा हातानं कुठं आहे.
नाही ना, तुम्हाला का बाई माहीत नाही आपल्याला.
हा कुठं हे हे करायचं का हे का
हां ते प्लॅन करणंच आहे ना. हां
हा ती तिकून बी
हे तर एका मिनिटात होतं.
नाही ते तर कोणी करतं ना, त्याच्यावर ते पाणी टाका वाटल्यास.
हा ते आहे
अरे पाणी टाकून बी ते उभं घालतं ना,
बरं
ते पली इकून टाका ना काही तिकून ती
काय फायदा नाही ते.
सगळं एकाच ठिकाणी टाकायचं रेती तेवढीच आहे आता.
इकून इकडे
ते सगळं होतं तू दोघ राहू.
बरं
इथं सर्व्हिस झाली सगळी मिस्त्रीच्या हाताखाली.
कशावर
तुला हसू येते बा.
आता पहा तुम्ही, आपण अशी पाटी लावत होतो का मग?
नाही ना, मस्त काट आलं पाहिजे उंची जरा.
हां
सगळं येते ते.
चुल इतक्या मग का चूल का मोकळ्या याच्यात असते काय, कोपऱ्यातच असते. तरी बाई म्हणत ती भीती शेजारी गेली.
हे असं वडून गेलं मा ते हा ते.
आता घोटाई चालू आहे, नुसतं सिमेंट आहे ना. दहा बारा दिवस झाले आता पूर्ण कंप्लीट चूल व्हायला. घोटाई केली चांगली, त्यानंतर पूर्ण चोपडी झाली ती आता. आणि घोटाई केल्यानंतर मध्ये मध्ये त्याचं ते जे सिमेंट आहे शिल्लकचं ते असं उडतंच काहीतरी, तर त्याला काही होत नाही, अगदी प्लेन नाही राहत. आणि हे उन्हामध्ये आहे त्याच्यामुळे ते जास्त निघालं. तर हे पण ओटा पण केला, इकडे बसण्यासाठी पण एक छोटासा असा चौकोन तयार करून घेतला, म्हणजे इकडे वर खालचं ते पाट वगैरे आणायचं टेन्शन नाही. तर हे असं करून घेतलं आणि पाणी दिलं. आता याला बरेच दिवस पाणी दिलं. समोर पण थोडा मोठा चौकोन केला असा ओटा, म्हणजे जाळ लावायच्या वेळेस त्याच्या काड्या आहे घातलेल्या त्या अशा तिरप्या तिरप्या होत नाही खाली. हे जर एवढंच जर केलं आणि याच्यामध्ये जर काड्या घातल्या तर त्या अशा जमिनीला टेकून अशा तिरप्या होतात आणि अशा वर भांड्याला पण लागायची शक्यता असते. त्याच्यामुळे हा समोरचा ओटा केलेला आहे. आणि हीच जर जमिनीवर असली प्लेनमध्ये, आता ही गच्चीवर होती त्याच्यामुळे ओटा करावा लागला हिला असा, आणि जमिनीवर जर असली तर हे समोरचं नाही केलं तरीही चालतं, बसायचं करू शकता तुम्ही किंवा नाही केलं तरी चालतं. म्हणजे हे आपल्या शिल्लकच्या गोष्टी आहेत. मेन म्हणजे चूल, अगदी कोणीच म्हणणार नाही की ही मातीची चूल नाही म्हणून, मातीसारखीच दिसते पण आहे ती सिमेंटची. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. आणि हे करावं लागतं चुलीला, म्हणजे याचं काहीतरी पद्धत असावी. सासूबाईंनी हे केल्याशिवाय चूल पूर्ण होत नाही असं त्या म्हणत. तर या बा या बाजूला एक असं उंच, या बाजूला एक, आणि मध्ये अशी एक लाईनिंग आहे. याचं काहीतरी महत्त्व असेल ते त्यांना नाही विचारलं मी, पण त्या म्हणत कोणतीही चूल याच्याशिवाय कंप्लीट होत नाही, असं हे असतंच. थोडंसं उंच केलेलं शेवटी, त्याचा काही उपयोगही नाही, पण ते असेल काहीतरी, नेमकं त्याचं कारण मला माहिती नाही. तर हा व्हिडिओ कंप्लीट झाला, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि चूल जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि